नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात या सर्व जिल्ह्यांमध्ये, या भागांमध्ये पुढील 4 ते 5 दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने कोकणातील पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. पुढील 4 दिवस कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या जिल्ह्यात आज, उद्या आणि परवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर संपूर्ण मराठवाड्यातील पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह विजांसह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.